च्याईसगाव, जिल्हा जळगाव अठला कवी गझलकार शिवाजी साळुंके यसनी अहिराणी रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गाई राहिनो. रचनानं नाव शे सांग कधी कोरा हुई गरीबना सातबारा. सांग कधी कोरा हुई गरीबना सातबारा. पयरणीना हंगामना नको वाजाडजो बारा. पयरणीना हंगामना नको वाजाडजो बारा. आते तरी नमतलेना पाड खाले चढता पारा. आते तरी नमतलेना पाड खाले चढता पारा. पयरणीना हंगामना नको वाजाडजो बारा. वाट दखस शिवार धाड थंडागार वारा. वाट दखस शिवार धाड थंडागार वारा. भुकी तिसी काई माय पाज तिले अमृतधारा. पयरणीना हंगामना नको वाजाडजो बारा. उभा पिकवर बाप्पा नको पाडू दगडी वारा. उभा पिकवर बाप्पा नको पाडू दगडी गारा. चांगला चुंगला पिकेसना करजो नको देवा गारा. चांगला चुंगला पिकेसना करजो नको देवा गारा. पयरणीना हंगामना नको वाजाडजो बारा. वावरेसना बांधेश्वर उगाडजो निया चारा. वावरणेसना बांधेश्वर उगाडजो निया चारा. सैन कया उन्हायामा ढोरेसना पोट मारा. सैन कया उंडायामा ढोरेसनी पोट मारा. पयरणीना हंगामना नको वाजाडजो बारा. पयरणीना हंगामना नको वाजाडजो बारा. गर्जी गर्जी वाजाडजो कसा पडशी. गर्जी गर्जी वाजाडजो जोर जोरथीन नगारा. गर्जी गर्जी वाजाडजो जोर जोरथीन नगारा. आवकाई पाऊसले देजो नको यंदा थारा. आवकाई पाऊसले देजो नको यंदा थारा. पयरणीना हंगामना नको वाजाडजो बारा. कपाशीना बिवारामा असलीले नाही थारा. कपाशीना बिवारामा असलीले नाही थारा. तूच आते तारणारा तूच देवा मारणारा.
पयरणीना हंगामना नको वाजाडजो भारा. जो तो येस नाडी जास वस आमना कोंड मारा. जो तो येस नाडी जास वस आमना कोंड मारा. सांग कधी कोरा हुई गरीबेसना सातबारा. सांग कधी कोरा हुई गरीबसना सातबारा. पयरणीना हंगामना नको वाजाडजो भारा. आते तरी नमतलेना पाड खाले चढता पारा. पयरणीना हंगामना नको वाजाडजो भारा. धन्यवाद.